बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आज दिनांक 28 जानेवारी 2026चा व्हिडिओ आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे, श्री गांगड सर रिटायर प्राध्यापक जे श्रीरामपूरमध्ये राहतात, सरांची जमीन कोपरगावमध्ये आहे. सरांनी जो प्लॉट बघितलेला आहे, श्री दिलीप देवकर सर ते पण शिक्षक आहेत. त्याचबरोबर आपली जी जांभूळ लोडिंग चालले हे आपल्याला श्री गांगड सरांचं श्रीरामपूरसाठी. आपली नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे. जी जांभूळ लागवड आपण कमी पाण्यामध्ये येणारी आणि लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन देणारी अशा प्रकारची ही थाई सफेद जांभळ, ज्या शेतकरी बंधूंना जांभळाची लागवड करायची आहे तिने दिलेल्या नंबरला संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 2 वर्षाची रोपं आहेत, 225 रुपयानं 3 किलोच्या बॅगमधलं जांभळीचं रोप आपल्याला घरपोच होतं आहे. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. लागवड अंतर आहे 10 बाय 10, 12 बाय 12 ह्या अंतराला लागवड केली तर एकरामध्ये आपल्याला 12 बाय 12वरती 310 रोपं बसतील आणि 10 बाय 10वरती 450 रोपं बसतील. ही जी रोपं आहेत ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळेल.
झालाय. हा, हे हे एक मिनिट. जोडा आणि शेव झाला.
तर आता जांभळ शेती ही कमी पाण्यामध्ये कमी मेहनतीचं पीक आहे. ही जी लागवड करताना आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे, सरीमध्ये खड्डा घेऊन रोप लावायचा आहे. ह्याचबरोबर कमी पाण्यामध्ये येणार आपल्याकडे लिंबू असेल, जो आपण साई सरबती लिंबू, पेपर लिंबू, गावरान लिंबू, कागदी लिंबू म्हणतो, तिचीही रोपं मिळतात. त्याचबरोबर आपल्याकडे PKM चिंच, थाई चिंच आपल्याकडे मिळते, जी कमी पाण्यामध्ये एकदा लावल्यानंतर त्याचं आयुष्यमान 150 वर्ष आहे. त्याचबरोबर लिंबूसारखी साईज असणारा आवळा, NS7, Narendra 4, Narendra 7 अशा लिंबूच्या जाती आहेत. त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये येणार आपल्याकडं कोकण भाडोली जांभळ, ही जी जर आपल्याला बागा बघायची असतील तर लोसर खानगावमधील गीते पाटील सरपंच असतील, जटवाडामधील नामदेव पवार शिक्षक असतील संभाजीनगरचे. आता मोहर आलेली जांभळ 2 वर्षाचं रोप असल्यामुळे शेतकरी बंधू एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. सरांना आता ही सगळी फ्लॉवरिंग स्टेजची रोपं आपण लोडिंग करत आहोत, कारण ह्या सीझनमध्ये ह्या जांभळाला मोहर येत असतो. जांभळाचं वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ शुगर फ्री आहे, त्याचबरोबर पूर्ण मेडिसिन आहे आणि हिवाळ्यात जांभळ बाजारात येत असल्यामुळं जांभळीला बाजारात दर चांगला मिळतो. सरासरी 300-350 रुपये किलोनं जांभळ जाते. ए रोपं बघून बरं, शेंडं मोडल्यात का बघ. हां, बघू शकताय अशा प्रकारे स्वतः गाडी भरताना रोप जर खराब वाटलं तर बाजूला काढतोय. एवढे शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला, अनुदानाला बिल, खात्रीशीर रोप. आता लिंबूची लागवड करताना आपल्याला कमी पाण्यामध्ये येत असल्यामुळे 15 बाय 15वरती करा, एकरामध्ये 200 रोपं बसतील. चिंचेची लागवड करताना 20 बाय 15वरती करा किंवा 20 बाय 20वरती. त्याचबरोबर आपल्याकडे बुटके लोटन मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जो लावल्यानंतर 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात आपल्या 700 बागा लागलेत. आता आपल्या नर्सरीबद्दल माहिती घेऊ.
आपली नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आज आपल्या नर्सरीला 44 वर्षे पूर्ण झाले आहेत, 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. म्हणून तर म्हणतो तुम्हाला आपला विशेष भारी असतो. त्याचबरोबर लांजामध्ये आपलं 32 एकरात युनिट आहे दुसरं, 160 कामगार आहे तिथं. आणि आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी नर्सरी आहे. स्वतः बांधलेली कलमं आहेत, बघू शकतो आपण. स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळं आता 35 एकरच्या बॉर्डरला अशा प्रकारचे आपल्याला सर्व आंबा, लिंबू, जांभळ हे जे सर्व मदर प्लांट आहेत. आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळं स्वतः कलमं बांधल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोप. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपल्याला मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जो लावल्यानंतर 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होते, अशा प्रकारची सर्व रोपं योग्य सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.